आजच्या दिवसाची सुरुवात होते ती म्हणजे सकाळच्या 6 वाजता आणि या ठिकाणी मी धन्याचं पाणी पित आहे, जे मी उन्हाळ्यासाठी रुटीनमध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर ना जवळपास 15 ते 20 मिनिट मी चालायला जाते. आपल्या बॉडीसाठी स्ट्रेचिंग खूप महत्त्वाची आहे, ती कोणत्याही प्रकारची असू दे. तुम्ही एक्सरसाइज करा किंवा चालायला जा, मेडिटेशन करा किंवा योगा करा. आपल्या शरीरासाठी किंवा दिवसभराची कामं व्यवस्थितपणे फुल एनर्जीने करण्यासाठी आपल्या बॉडीला हे स्ट्रेचिंग खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे तुमच्या रेग्युलर रुटीनमध्ये सकाळचा अर्धा तास तरी स्वतःसाठी योगा, प्राणायाम काहीतरी करण्यासाठी नक्कीच द्या, जेणेकरून दिवसभराची कामं तुमची फुल एनर्जीने होईल. त्यानंतर आल्याच्या नंतर ना या ठिकाणी मी आंघोळीसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. दुसरीकडे हाच टाईम युटिलाइज करण्यासाठी मी भांडी देखील मांडून घेत आहे. आता सर्व झाल्याच्या नंतर ना टिफिनची तयारी करूयात. हुलग्याची उसळ बनवणार आहे, पण त्यासाठी मी तुमच्याबरोबर एक सिक्रेट असा मसाला शेअर करणार आहे, तो नक्कीच पुढे पाहू. आता हुलगे, पाणी, थोडंसं मीठ आणि हिंग टाकून कुकरची जवळपास 3 शिट्टी करून घेणार आहे. कुकरला न शिजवता कढईमध्ये देखील शिजले जातात, पण सकाळच्या गडबडीमध्ये कुकरला शिजवणं बेटर राहतं. कांदा बारीक चिरलाय, टोमॅटो बारीक चिरलाय आणि कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतलेली आहे हुलग्यांसाठी. आता मस्त एका कढईमध्ये तेल गरम करायला घेऊयात. जर तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूप देखील वापरू शकता. या ठिकाणी मी अर्धा ते पाऊण चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्येच मी जिऱ्याची फोडणी देऊन घेणार. आता त्यानंतर ना यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा देखील हलका ब्राऊन होतोपर्यंत आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्हाला भाजीसाठी मॅश केलेला टोमॅटो लागतो भाजीमध्ये, अशा वेळेस टोमॅटो चिरताना तो नेहमी बारीक चिरायचा, जेणेकरून तो भाजीमध्ये पटकन मसाल्यामध्ये मॅश होऊन जातो, जास्त वेळ तुम्हाला परतावा लागत नाही. आता कांदा देखील फ्राय झाला की यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता लसणाचा कच्चेपणा जास्तपर्यंत आपल्याला यामध्ये ही भाजून घ्यायची आहे. त्यानंतर ना यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो आणि त्याचबरोबर सुके मसाले. सुके मसाल्यांमध्ये तुम्ही या ठिकाणी कांदा लसूण मसाला किंवा घरगुती जो तुमचा रेग्युलर मसाला आहे तो चवीनुसार म्हणजे तिखट ज्याप्रमाणे खात असाल त्यानुसार तो वापरू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद पावडर आणि अर्धा ते पाऊण चमचा मिसळ मसाला. कोणतीही उसळ असो, कोणत्याही कडधान्याची पातळ किंवा म्हणजे रस्सा भाजी किंवा सुकी भाजी, त्यावेळेस तुम्ही हा मिसळ मसाला नक्कीच वापरत जा, जेणेकरून तुमच्या भाजीला अजून जास्त टेस्ट येते.
ज्यावेळेस तुम्ही ही रस्सा भाजीसाठी उसळ मिसळ मसाला वापरता त्यावेळेस काय होतं, तुमच्या भाजीला एक प्रकारची तरी देखील खूप छान येते आणि टेस्ट देखील. त्यामुळे हा सिक्रेट मसाला नक्कीच कोणत्याही प्रकारच्या उसळीसाठी वापरत जा. आता मसाले जळू नयेत आणि टोमॅटो पटकन सॉफ्ट व्हावा त्यासाठी मी थोडंसं पाणी शिंपडून घेतलं आणि त्या पाण्यामध्ये छान हा टोमॅटो जो आहे तो सॉफ्ट करून घेतला. त्यानंतर हुलगे शिजवलेले आणि थोडंसं मीठ जे आधी देखील आपण वापरलं होतं त्यामुळे बेताचंच वापरायचं. आणि ज्यावेळेस कुकरमध्ये आपण हुलगे किंवा कोणतेही कडधान्य शिजवून घेतो पाणी कमी वापरायचं, कारण ज्यावेळेस तुम्हाला सुकी भाजी बनवायची आहे त्यावेळेस. हाय फ्लेमवर आता हुलगे छान शिजवून घेत आहे, शिजलेले आहेत, फक्त सुके करून घेणार आहे. आणि त्यानंतर ना यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात आणि या ठिकाणी आपली हुलग्याची उसळ रेडी झालेली आहे. दुसरीकडे मी दूध देखील गरम करायला ठेवलेलं आहे, जेणेकरून दही लावण्यासाठी ते दूध आटलं जाईल. जितकं दूध आहे त्याच्या अर्ध्यापर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. मस्त हुलग्याची उसळ देखील तयार झालेली आहे. आता आपण ताक बनवायला घेऊयात. ताक बनवण्यासाठी आता मी मिक्सरमध्ये न बनवता अशा प्रकारे विस्करच्या मदतीने हे बनवून घेणार आहे. आता हे ताक बनवताना यामध्ये आपण जिरेपूड, पुदिन्याची पावडर आणि सेंधव मीठ टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं, जितकं पाणी हवं आहे ते टाकून ॲडजस्ट करायचं आणि पुन्हा एकदा ते उसळून घ्यायचं, जेणेकरून मसाले सर्व व्यवस्थित एकत्र होतील. अर्ध ताक हे डब्यासाठी आणि अर्ध रात्री दुपारच्या जेवणासाठी मी हे साईडला ठेवून देणार आहे. अशा प्रकारे आपला टिफिन रेडी होत आहे. आता भाकरी देखील बनवून झालेली आहे आणि त्यानंतर ना चपाती बनवण्याच्या अगोदर तुमचं पीठ जवळपास 15 ते 20 मिनिट हे भिजत असलं पाहिजे, जेणेकरून तुमची चपाती ही छान मस्तपैकी फुलली जाते आणि सॉफ्ट देखील होते. अजून एक ट्रिक म्हणजे तुम्ही चपाती बनवताना तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केला तर तुमची चपाती देखील खूप छान मौसूद राहते. सकाळी बनवलेली चपाती संध्याकाळपर्यंत मौसूद राहण्यासाठी तुम्ही तुपाचा वापर करू शकता. एकदा नक्की करून पहा, तुमची चपाती नक्कीच मऊ लुसलुशीत राहील. आता ही चपाती अशी टम्म फुगलेली नाही, काठोकाठ अर्धी फुगलेली आहे, पण तरी देखील ही रात्रीपर्यंत अशी मौसूद राहील, कारण याला मी तूप लावलेलं आहे. मस्त चपाती देखील बनवून झालेली आहे आणि आपला टिफिन रेडी झालेला आहे. टिफिन रेडी झाल्याच्या नंतर ना जो निवांत चहा असतो तो निवांत चहा होतो, जो कुणीच मिस करू शकत नाही, जे चहाप्रेमी असतात ते तरी. आता आपण दही लावायला घेऊयात आणि दूध पाहू शकता मी अर्ध आटवून घेतलेलं आहे. यातील साई वापरणार नाही, फक्त दूध मी वापरणार आहे. दही घेतलेलं आहे विरजणासाठी आणि त्यामध्ये आपण हे दूध ओतून घेऊयात.
हे जवळपास 5 ते 6 वाजेपर्यंत तुम्ही हे बाहेर ठेवायचं प्लॅटफॉर्मवर, किचन प्लॅटफॉर्मवर. त्यानंतरनं हे जे भांडं आहे ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, जेणेकरून सकाळच्या ताक बनवण्यासाठी तुम्ही वापरू शकता. उन्हाळा असल्यामुळे दही लागण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, 4 ते 5 तासामध्ये परफेक्ट दही तुमचं बनून जातं. आणि दही घट्टसर लागण्यासाठी तुम्हाला हे अशा पद्धतीने दूध आटून वापरलं तर तुमचं दही देखील छान घट्टसर असं लागलं जातं. मस्त. आता सर्व कामं उरकलेली आहे आणि दुपारची कामं उरकल्याच्या नंतरनं जो वेळ मिळतो मुलं झोपल्याच्या नंतरनं तो तुम्ही स्वतःसाठी नक्कीच वापरू शकता. या वेळामध्ये तुम्ही जे वाचन असो किंवा निवांत बसून गाणी ऐकणं असो किंवा निवांत बसून जेवण करणं देखील असो. आणि ज्यावेळेस तुमची मुलं झोपतात त्यावेळेस तुमचं घर देखील असं स्वच्छ, नीटनेटकं आणि टापटीप असं दिसतं. चला तर मग हा दुपारचा वेळ नक्कीच तुम्ही स्वतःसाठी वापरू शकता. निवांत असं जेवण करून घेऊयात आणि या पुढची क्लिप नक्कीच नीट व्यवस्थित ऐका, जेणेकरून तुम्हाला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि आजचा दिवस जो आहे तो तुम्हाला सुखाचा, समाधानाचा जावो हीच प्रार्थना. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आज मी तुमच्यासोबत नॉर्मल डेलीचं जे मॉर्निंगचं रूटीन असतं ते शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता कपडे, भांडी, फरशी जी रेग्युलरची कामं आहेत ती तर आपण सर्वच नेहमीच करतो, पण त्यापेक्षा वेगळं काय आहे जे तुम्ही तुमच्या लाईफमध्ये करू शकता हे दाखवण्याचा मी आज प्रयत्न केलेला आहे. ते म्हणजे आपण आपल्या स्वतःसाठी वेळ देणं. हो, आपण घरच्यांसाठी, सर्वांसाठी म्हणजे घरातल्या सगळ्यांसाठी सगळं काही करतो, पण ज्यावेळेस आपल्या स्वतःसाठी करण्याचा वेळ येतो त्यावेळेस आपण ते काही करत नाही. आता आपण घरातली रेग्युलरची सर्व कामं करतो आणि त्यातून थकून जातो. मग त्यावेळेस आपल्या स्वतःसाठी वेळ काढणं आपल्याला तितकंसं नाही पॉसिबल होत की आपण म्हणतो जाऊ दे आता काय आपल्या स्वतःसाठी काय करायचं असं होतं. पण तुम्ही तुमच्या स्वतःसाठी, आपण आपल्या स्वतःसाठी वेळ काढला पाहिजे. ते म्हणजे आपण एक्सरसाइज केली पाहिजे. आपण घरातली कामं करतो म्हणजे व्यायाम होतो असं नाही, पूर्णपणे तो एक प्रकारचा व्यायाम नाही. स्ट्रेचिंग, ज्यावेळेस फुल बॉडी स्ट्रेचिंग किंवा फ्लेक्झिबिलिटीचा विचार येतो त्यावेळेस आपली बॉडी तितकीशी फ्लेक्झिबल नाही हे त्यावेळेस आपल्याला समजतं. तर अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, तर रेग्युलर जर तुम्ही 5:30ला उठत असाल किंवा 6ला उठत असाल तर तुम्ही त्याच्याऐवजी अर्धा तास आधी उठायचं किंवा आधी उठण्याचा प्रयत्न करायचा. पहिले आठवडाभर ते पॉसिबल नाही होत, तुम्ही एक 15 मिनिट उठू शकता किंवा एक 20 मिनिट, 5-10 मिनिट उठू शकता, पण त्यामध्येच तुम्ही तो वेळ स्वतःसाठी दिला पाहिजे. एक तर तुम्ही बॉडी स्ट्रेचिंग करू शकता, फुल थोडीशी एक्सरसाइज करू शकता, 15 ते 20 मिनिट अर्धा तास चालायला जाऊ शकता. जर पहिल्यांदा तुम्ही 15 मिनिट काढले तर नंतर ना आठवड्याभराच्या नंतर ना तुम्हीच तुमच्या स्वतःसाठी अर्धा तास काढाल. कारण ज्यावेळेस सकाळी सकाळी आपण लवकर उठून बॉडी स्ट्रेचिंग करतो, चालायला जातो किंवा कोणत्याही प्रकारची एक्सरसाइज करतो, त्यावेळेस आपला फुल दिवस खूप वेगळ्याच एनर्जीमध्ये जातो. त्यामुळे तुम्ही नक्कीच तुमच्यासाठी हा वेळ काढून तुमच्यासाठी हा वेळ खर्च करत जा. आता घरात लहान मुलं असतात, आता माझ्या घरात देखील लहान मुलगी आहे मला, पण मग अशा वेळेस काय होतं तर आपण आपल्या स्वतःसाठी किंवा सेल्फ पॅम्परिंग करण्यासाठी किंवा बाबा स्क्रबिंग करायचे, फेस पॅक लावायचं, आपल्याकडे वेळच नाही आणि मुलं जर जागी असतील तर त्यावेळेस आपल्याला हे पॉसिबल नाही होत. अशा वेळेस काय करायचं, जेव्हा मुलं जागी आहेत तितक्याच वेळात, तेवढ्याच वेळात आपल्याला पूर्ण आपल्या घरातली जे रेग्युलरची डेलीची कामं असतात, भांडी घासणं असू द्या, स्वयंपाक करणं असू द्या, फरशी म्हणजे लादी पुसणं असू द्या किंवा इवन कपडे धुणं असू द्या, ही सर्व कामं करण्याचा प्रयत्न करायचा. आठवड्यातनं जर तुम्ही 7 दिवस नाही पॉसिबल झालं तर आठवड्यातनं 3 दिवस तरी या दिवसांमध्ये, म्हणजे जेव्हा मुलं जागी आहेत त्या वेळेत तुम्हाला ती कामं होतील, 3 दिवस होतील किंवा 4 दिवसात होतील, पण बाकीचे 3 दिवस 2 दिवस मिळतीलच तुम्हाला. एखाद दिवशी काय होतं की मुलं क्रँकी होतात किंवा नाही जमत, मुलं जागी असताना फरशी पुसणं, कपडे धुणं नाही जमत. एखाद वेळेस तर जाऊ द्या, आठवड्यातून 2 ते 3 वेळा जरी तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी वेळ भेटला तरी तो स्वतःसाठी पुरेसा आहे. अशा वेळेस तुम्ही तुमच्या सेल्फ पॅम्परिंग म्हणजे स्किनचं पॅम्परिंग करू शकता, स्किन केअर करू शकता. केसांना मसाज करायची असेल तर केसांना हेअर ऑइलनी मसाज करू शकता किंवा एखादं क्रीम लावायचं असेल केसांना लावू शकता. स्वतःसाठी म्हणजे काही पेंडिंग कामं असतात की नाही बाबा वेळ मिळेल त्यावेळेस करू आपण, अशी कामं तुम्ही यावेळेस नक्कीच करू शकता. त्यामुळे आठवड्यातून किमान 2 ते 3 दिवस तरी दुपारचा 1 ते 1.5 तासाचा वेळ स्वतःसाठी काढा, एखादं पुस्तक वाचा, आवडीची कविता ऐका, गाणी ऐका आणि स्वतःसाठी जगा. आजच्या या व्हिडिओमधून मला हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे की थोडासा वेळ तुम्ही स्वतःच्या आरोग्याकडे, स्वतःच्या शरीराकडे आणि स्वतःच्या स्किनकडे लक्ष देण्यासाठी नक्कीच काढा, तुम्हाला देखील आनंद मिळेल. आणि या व्हिडिओतून जर तुम्हाला काही शिकायला मिळालं असेल तर कमेंट करून मला नक्कीच सांगा की तुम्ही काय करू शकता, हा जो टाईम मिळतो त्याच्यामध्ये तुम्ही काय काय करू शकता किंवा तुमच्या काय इच्छा आहेत त्या तुम्ही त्या वेळामध्ये नक्कीच जास्त प्रमाणात नाही पण थोड्या प्रमाणात तर नक्कीच करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओज टॉपिक तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि हो, जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका.